खराब झाले, कुजले, पण आम्हाला पाहिजे हा रस्ता झाला नाही पाहिजे. कोर्टात गेले, कोर्टातच आपण जिंकलो. त्याच्यानंतर हायकोर्टात गेले, पंचवीस झाडं पहा, हायकोर्टात गेले, तिथं आम्ही जिंकलो. आता सुप्रीममध्ये गेले पंचवीस झाडासाठी. आता सुप्रीमला ही केस चालू आहे. पंचवीस झाडं आम्ही जे पासष्ट करोड रुपयाचं कोर्टाची बिल्डिंग आणली. तुम्ही काय केलं? एक फूट भर रस्ता नाही करू शकले तुम्ही. तुम्हाला लोकांना संधी दिली, त्या संधीचा आम्ही आदर करतो, पण तुम्ही विकासाचं कोणतंही काम या शहरामध्ये केलं नाही, या मतदारसंघात केलं नाही, या मतदारसंघात केलं नाही. आणि आजही आमचा जनाधार या मतदारसंघात आहे. मला विश्वास आहे की तुम्ही प्रत्येक घरी घरोघरी जा, तुम्हाला लोक मतदान करणार आहेत, पण तुम्ही घरोघरी पोहोचा, त्यांना नमस्कार करा. हा आपला जाहीरनामा जो निघेल त्यांच्या हाती द्या की आम्ही पाच वर्षात जो आपला जाहीरनामा निघेल ते पूर्ण कामं करू, असं आश्वासित करा आणि लोक तुमच्या पाठीशी राहणार आहेत, याच्यात तीळ मात्र काही शंका नाही. माझ्याकडे पाच नगर परिषद आहेत.